शिवसेना शिंदे गटाची जिल्हा कार्यकारिणी आढावा बैठक नुकताच पार पडली. यावेळी पेण तालुक्यातील शिवसेना उबाठा गटाचे लहुशेठ पाटील आणि राष्ट्रवादीचे प्रमोद मोरे यांनी आपल्या पक्षाला रामराम करीत अलिबागचे दमदार आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून तालुका प्रमुख तुषार मानकावळे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्ष प्रवेश केलाय. गेल्या महिन्यात रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश सोहळा झाला होता. आता पेण तालुक्यातून देखील इन्कमिंग सुरू झाल्याने शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढत जात आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अलिबागचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचे या दोनही कार्यकर्त्यांनी सांगितले. यावेळी व्यासपीठावर आमदार महेंद्र शेठ दळवी, दिलीप उर्फ छोटमशेठ भोईर, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, कामगार नेते दीपक रानवडे, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुते, ॲडव्होकेट मनोज शिंदे, अलिबाग तालुका प्रमुख अनंत गोंधळी, पेण तालुका प्रमुख तुषार मानकावळे तसेच जिल्ह्यातील सर्व तालुका प्रमुख, शहर प्रमुख, महिला आघाडी, युवासेना अधिकारी असे असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News channel ला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद. The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च दोन हजार अकरा मध्ये केली. आपल्या जवळजवळ तीस वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे. त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुण ए आणि अरुण बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट. हा संपूर्ण भाग साठ फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, P W D office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोड पैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे आणि लवकरच नगर परिषदेमार्फत दोन ते तीन एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत.
त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुण बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four two double zero five six three four five किंवा nine two zero nine three double six three six two. धन्यवाद.